चलो घासो घासो, ए ए बहिजानिया घासो. कसं आहे?
शटर आणून ठेवलंय जुनं आणि इथं कामाला लावलंय आम्हाला.
मग काय झालं?
नवीन शटर केरिंग आणायचं तर.
अगं नवीनच आहे हे, जुन्यामधला शटर आहे एकदम. हे जाड जाड पाते आहे कसल्या. पैसे कुठं तर वाचवायचं बघायचं का घालवायचं बघायचं? हा, तर मित्रांनो, आता आम्ही काय करणार आहोत, हे जुना कलर आहे, जुना म्हणजे निघतोय. आता याला काढायचा घासून खाप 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 आणि एकदम एकदम ओके बाई चकाचक करतो. कलर पण मीच मारणार आहे. कलर पण घेऊन आलोय, कलर आणलाय. होय बघा, हे कलर आहे बघा. त्यात कलर दोन डबडे आणले, ती हे आणलंय, हे बरेच पण आणलाय या. तरी घास तू घास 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 आणि कलर मारून घेतो.
आणि हे पण आणलंय. पप्पा, हे पण आणलंय.
घासतो नाही, घासून घेतो म्हणावं दुसऱ्यांकडे.
हा, हे पण आणलंय, हे पण आणलंय.
पप्पा, मी ह्याला घासणार आहे, लावणार आहे.
त्यानं नसते घासाले तो घेणं घाण केलं बघ पोरींनी. तर चला घासून घेऊ. खार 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 खार. बघा कस तरी येडं वाकडं एवढाच कलर निघाला. होय, आईनं पण घासू लागलं, योगिता पण घासली का नाही ग?
मी बी घासू लागितलं.
हा, खुशाल नाही घासू लागलं, ये शिवानीनं पण घासू लागलं. थोडाफार कलर निघाला आता. आता मारू कलर आता. एवढे घासून घासून दमलो आम्ही, निघून निघून एवढाच निघाला. पापुत्र पापुत्र सगळे काढून टाकला. आता काय अडचण नाही कलर मारायला. चला कलर मारू आता. होय, हे चॉकलेट कलर आहे. पहिला चॉकलेट आहे म्हणून चॉकलेट आणला. असे वतिंगा पहिला थोडा मारून बघतो कसा होतंय का नाही ग. लय नाही होत.
थोडा मारून बघा आधी.
थोडाच मारून बघतो की. ब्रश कुठे गेला शिवानी? घेतोय खालचा.
मग आता बघा का
कट कर आता.
कसं वेगळं दिसायलंय की हो.
मग चॉकलेटच आहे की मग.
आधीचा उन्हानं ओढला होता काय?
आधीचा कलर नव्हताच ती, आधीचा हुरमुस होता, हुरमुस.
होय.
हा, कलर
तर पेंटर बघा घरच्या घरी तयार झालाय आमचा.
आधीचा कलर नव्हताच ती, हुरमुस होता, त्यामुळे ती पापुद्र उडत होती त्याचं माहित आहे का? आता कधी दिसायलंय?
वाव.
अजून मारायचं आहे तवरच.
आता चमकायलंय का?
हा, चमकायलंय की.
मग आता बायको पण कामाला लागली आहे. तिला म्हणलं तू पण मार आता. ती मी नको नको म्हणलं होतं बरं का, पण आता तिच्या हौस म्हणलं आता जाऊ दे, आता मार तर मार होय.
मम्मा.
आता बायको
ब्रेक तर ब्रश भेटत नव्हता.
मग काय तर, पण आता बायको अशी भेटती का कोणाला होय?
शर्ट मधनं आणलाय का नाही हुडकून आम्ही.
कलर मारणारे, काम करू लागणारे, घासू लागणारे. हा, तर आजकालच्या पोरी सगळ्या काम चुकार असते त्या. तू नको करू, तू काय सुद्धा करू नको. आता घेता खरा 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 कर कर मारून सगळा आता हा?
वरचा आहे सगळा मारून घ्या.
मारता मारता.
<laughs>
हम्म हम्म.
हा झाला बघा कलर. तर एक हात मारलाय आता ह्याला, उद्या याला दुसरा हात मारू घेऊ आता.
आता वाळल्यावर उद्या एक हात.
ओलाय जरा ही, त्यामुळे अंधारा झाला लय, बास करून टाकला आता होय.
त्या वरच्या ह्याला नसते का?
नसतं ते दाखवून जाते त्याला. अरे अरे जी काय करायला लागला ते होतंय का नाही?
आता काय माहिती होतंय का नाही, तुम्हीच पटपट उरकी ना.
अगं ते शटरला कलर मारलेला झाला का दाखव मला. वड बरं खाली.
दाखवू होय?
वड खाली. हा चांगला मारलाय की लगा.
मग.
आपण दोघांनी, आईनं घासू लागलं, लेकराने घासू लागलं, तो मारू लागला.
हं. घासून हे दोन दिवस बरगड्या ही ही दुखत होत हे.
हा मग आता वर डोबळा का तसला तर?
आता हे ढोबळा बघा की नाव ठेवायजोगत झालंय.
ह्याला बसवायचंय, नाव ठेवाय जोगच झाले ती, नाव ठेवाय जोगत.
म्हणजे नाव ठेवायचंय तिथं.
मग तीच नाव ठेवाय जोगच झाले या. उगं म्हणलं आता कसाला ती पत्रा लावायचा आहे, हसं बी ते आता जाणारच आहे बुजून, बरोबर आहे का नाही?
हा.
त्याच्यामुळं ते तसं ठेवलंय आता हे तर.
तिथं डेकोरेशन म्हणजे आपलं जे दुकानाला नाव द्यायचंय ते तिथं येणार आहे, नेम प्लेट येणार आहे.
एकदम छान.
हम्म. आता दिसतंय चित्र, परत तयार झाल्यावर बघा कसं दिसत.
एकदम. तयार झाल्यावर लय डेंजर.
हम्म.
त्या दिवशी जुना होता शटर, आज झाला का जुना दिसतोय का तुला कुठनं?
चिकना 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 मारा.
हा, आणि त्या दिवशी म्हणली की जुनाच बसवलाय, हेच बसवलाय, तेच बसवलाय. हा
मग आता नवीन ते नवीन शेवटी.
आत्ता दिसतंय का सांग जुना?
नाही.
मग अगं तुझी मेहनत आहे त्याच्यामध्ये, आहे का नाही? हा
फक्त एवढंच आहे, जुनं असं नका, पण म्हणजे वजनदार भेटलाय.
हा नातखुळा. आता ह्या बघा, इथं जे काय करायला हो तिथनं मेन एंट्री, हे आपलं गेट आहे. हे गेटमधनं आलं की सरळ इथं झाड आहे ते दोन मस्तपैकी. गार वारं घ्यायचं. काय घ्यायचं?
वार.
गार वारं घ्यायचं आणि मगच आपल्या दुकानात शिरायचं. हा इथं तसलं बसवू काय?
हम्म. दुकानाला एंट्री भारी भेटली.
होय, इथं तसलं बसवू काय? ते गुराच्या गोट्यात असते बघ तसलं स्प्लिंकर वरनं गार वारं येते ती.
ए,
नको का? अगं कसलं भारी होईल की नातखुळा.
नको नको.
बरं ती इथं मध्ये करायचं, ही मेन एंट्रीला करायचं आपल्याला.
हा कसं
आलं की माणसं गार होऊन आली पाहिजे आतमध्ये, बारीक फोम सारखं पाणी येतंय.
हे तर उगं पाणी पाणी होईल वा.
हां तसं बी आहे म्हणा. तर चला.
ओगा गुलाब कसलं भारी पिवळं गुलाब आलंय.
हां हा.
बघा, मला हे पण उघडता येतंय.
येतंय उघड बर.
आज शिवानीची मी नवीन हेअरस्टाईल केली बघा. मी जेव्हा म्हणजे बारकी नाही, मी शाळेत वगैरे जात होते का तेव्हा मी स्वतःचा माझा पट्टा असा तयार करायची मी इकडून.
होय, चांगला केला.
केसांचा पट्टा आणि ही बटेने केली.
हा. कुठं आहे पिवळं गुलाब?
बघा.
हा, तरी आमच्या दुकानापाशी एकदम पिवळं गुलाब आले बघा, छान पैकी नाथखुळा. तर अशीच आता फुलं येत राहणार आहे. इथं पण लाल फुलं.
बघा ह्याला किती भरले.
ही पिवळं हे आमचं आता ही एक इथं कॅमेरा लावलाय.
पिवळं नाही, ही ही म्हणते?
पांढरं शिपट हे असं दिसणार जाई.
जाई जुई.
हा, जाई जुई. आता इथं झाडं जशी मोठी होईल तसं ही पिवळं, हिरवं, निळं सगळं दिसणार आहे आपल्याला. होय, हा उघडलं की. तर इथं बी दोन झाड लावलेत नवीन आता. ही एक लावले आणि ही एक लावले. ही मोठं झालेले भारी दिसणार. ही कट करायचं मग चौकोन बार बार तयार होतंय.
ह्याच्यावर पाणी पडलं का त्याच्यावर राहते, असं असं करायला येते त्याला.
हा. तर लवकरात लवकर आपलं सगळं कार्यक्रम होईल. मग नाव ठेवल्यावर सगळ्याला कळणारच आहे काय काय तो पण. कमेंट करून सांगा नेमकं काय विषय आहे. तर चला, बाय बाय.